Welcome to my channel आणि नवीन व्हिडिओ तुमचं स्वागत आहे. किल्ला पाहू शकता, पाण्यात आहे कुलाबा किल्ला. खूप पब्लिक आहे गाईज अलिबाग बीचवर. बघा अलिबाग बीच, पाणीपुरी बिल्डिंग, खूप जण आहेत बीचवर. होड्या बघा गाईज. बघा कुत्रा झोपला इथे शांतपणे. इथे JCB काहीतरी काम करते. हे बघा, पाहू शकता तुम्ही. बघा कुत्रा बघा गाईज. गाईज ढग बघा, ढग पण किती सुंदर आहेत, मस्त. आणि हा कुलाबा किल्ला, या किल्ल्याच्या आतमध्ये मी दोनदाच गेलतो, अद्याप गेलोय नाही या किल्ल्याच्या आतमध्ये. गाईज विधी पाहू शकता तुम्ही. विधी, ए विधी, हे बघा. आणि हे लाल लाल काय हाय काय माहित नाही मला. गाईज अलिबाग बीच, हे बघा माती बाग येते, JCB काम करते. दगडा पण खूप आहे तिथे, वेगळे बाजूला टाकते. घोडा बघा, घोड्यावर माणूस बसलाय गाईज. आणि गाईज तिकडे एक किल्ला आहे कुठला तरी, तो बघा पाण्यात दिसत असेल तुम्हाला. बघा किल्ला तो नीट दिसतंय मला वाटतं. बघा गाडी बघा किती फास्ट चाललंय, एकदम हवेशीर. गाईज 6:15 वाजले तर पब्लिक आहे बीचवर, पाहू शकता तुम्ही, दिसतात. बीचवर घाण पण बघित आहे, नुसते पिशव्या आहेत, पिशव्या बॉटल. बघा बाबू काय ऐक नाही. हे बघा दगडा बाग किती ठेवले कामासाठी, हे दगडा लावतील. छत्रपती शिवाजी महाराज गाईज.
गाईज, ही मोठी आणि निकेता दिदी आणि ही विधी, हे भाऊ आणि हे मोठे पप्पा. हे बघा, मोठे पप्पा बघा, स्माईल देतात. <laughs> ते इथे चाकांचे निशाण बघा किती उठलेत, नुसते वालू काढले. गाईज, इथे क्रिकेट खेळतात, ते दाखवतो तुम्हाला क्रिकेट खेळताना. हे बघा, बॅटिंग करते. कॅच सोडली गाईज. हे बघा गाईज, इथे कॅच कॅच खेळतात. मी एके हातात कॅच घेतली या भावाने. बघा टोपीवाला पुन्हा फेकते, पुन्हा फेकला. काय कॅच सोडली, आता सोडली मात्र गाईज. जास्तच फेमस व्हायचं होतं त्याला. गाईज, ही विधीची खेळणी. आता विधी सोबत थोडासा खेळतोय. हा बघा चिंबोडा. मी माती काढतोय. खड्डा कोण इथं. आणि हा डॉल्फिन आहे मला वाटतं. हा बघा. आणि हा काय आहे? हा पण डॉल्फिनच आहे. दोन डॉल्फिन, एक चिंबोडा. आणि ते खड्डा कोणते विधी, तर आपण मदत करूया थोडीशी.
तिथं कोण असतील ना माणसं? घर आहे तिकडे नाही ना माणसं आहेत तिथे.
राहतात किल्ल्याचा विषय. किल्ल्यात राहतात. हा बघा, किल्ल्यात पण देऊळ आहे, दिसला असेल तुम्हाला. तर चला मंडळी, भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये.